नमस्कार मित्रांनो, archery, athletes, badminton, swimming, diving, water polo, basket, boxing किंवा बास्केटबॉल किंवा बॉक्सिंग किंवा सायकलिंग, जिम्नॅस्टिक या मधल्या कोणत्याही स्पोर्ट्समध्ये तुम्ही जर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय एखादं पदक मिळवलं असेल किंवा तुम्ही याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव वाखाणण्याजोगं कोणते तरी एखादी मेडल्स वगैरे याच्यामध्ये घेतले असतील तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. BSF sports quota, ज्यामध्ये 275 जागांसाठी सीमा सुरक्षा दलांमध्ये भरती निघालेली आहे. यामध्ये आपल्याला 275 जागा आहेत. कॉन्स्टेबल GD या पदासाठी खेळाडू जर असतील तरच फक्त तुम्ही हा अर्ज भरू शकताय. तर त्यामध्ये शिक्षण तुमचं 10वी पास पाहिजे आणि संबंधित क्रीडा पात्रता जी आहे, म्हणजे जे जे मी मगाशी स्पोर्ट्स सांगितले त्यामध्ये तुमचे कोणतं तरी तुम्हाला सर्टिफिकेट, पदक वगैरे मिळालेलं असलं पाहिजे, तरच तुम्ही या पदांसाठी अर्ज भरू शकताय. 1 जानेवारी 2024 रोजी तुमचं वय 18 ते 23 वर्ष पाहिजे. SC ST caste असेल तर 5 वर्ष सूट आहे, OBC असेल तर 3 वर्ष सूट आहे. आणि याची जी फॉर्म फी आहे ती जनरलसाठी 147 रुपये 20 पैसे अशी आहे. SC ST आणि महिलांना याच्यासाठी कोणतीही फी आकारलेली नाही आहे आणि याच्या नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. तर याच्यासाठी मिळणारा पगार जो आहे तो 21,700 ते 69,100 रुपये असा पगार आपल्याला या भरतीसाठी मिळणार आहे. या भरतीमध्ये पात्र झाल्यानंतर आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये अर्ज करायचे असतील तर तुम्हाला 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत म्हणजे बरोबर 30 दिवस या पदांना अर्ज करण्याची मुदत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं जाहिरात पहा या पर्यायावर क्लिक करून याची भरतीची जाहिरात बघू शकता. यामध्ये तुम्हाला याच्यात स्पोर्ट्स दिलेत, त्यानंतर तुम्हाला वॅकन्सी दिल्या, प्रत्येक स्पोर्ट्समध्ये वॅकन्सी किती आहेत, त्यामध्ये प्रत्येक स्पोर्ट्स दिलेले आहेत. जवळपास 27 प्रकारच्या पोस्ट म्हणजे पोस्टमध्ये 27 प्रकारच्या खेळांमध्ये तुम्ही जर पारंगत असाल, तुम्हाला याच्यामध्ये सर्टिफिकेट मिळालं असेल, त्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स आले, वेट लिफ्टिंग आलं, volleyball, karate, ice skating, handball, hockey या सगळ्या पदांमध्ये कोणतंही तुम्ही जर याच्यामध्ये सर्टिफिकेट मेडल घेतला असेल तर तुम्हाला या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करायचा असला तर इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल टाकायचा आहे आणि जनरेट OTP करून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स टाकायचे आहेत, त्यानंतर अदर डिटेल्स टाकून तुमचं क्वालिफिकेशन टाकायचं आहे, वर्क एक्सपिरियन्स टाकायचा आहे आणि तुमचे सर्टिफिकेट अँड डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं डिटेल्स द्यायचे आहेत किंवा ते अपलोड करायचे आहेत. आणि मग त्यानंतर तुम्हाला ह्या पदासाठी म्हणजे हे तुमचा फॉर्म भरून होईल. त्यानंतर आपली याला मित्रांनो, याला BSFची जर तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या BSFच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजे पोहोचाल. त्यानंतर जर हा तुम्हाला अर्ज कसा भरायचा हे तुम्हाला जर समजा समजलं नाही तर इथं तिथं त्यांनी लिंक दिलेली आहे, अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही सेम विंडोज ओपन होईल, तुम्हाला फक्त भरत जायचं आहे पुढं. पर्सनल डिटेल भरला, त्यानंतर ॲड्रेस डिटेल्स भरायच्या, मग ऑदर डिटेल्स, मग क्वालिफिकेशन्स, या सगळ्या डिटेल्स भरायच्या आहेत आणि तुम्हाला या पदांसाठी अर्ज करायचा आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर अशीच माहिती तुम्हाला डेली या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. तसेच आपला Nokari Baghaचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, इथं लिंक आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालात तर तुम्हाला अशाच प्रकारचे सगळ्या भरतीच्या जाहिराती ज्या दिवशी या पदांची जाहिरात सुटली त्या दिवशी तुम्हाला मिळून जाईल. सगळ्यात फास्ट, सगळ्यात व्यवस्थित जाहिरात तुम्हाला या आपल्या Nokari Baghaच्या ग्रुपवर मिळून जाईल. तुम्हाला जर या ग्रुपचं सभासद व्हायचं असेल फ्री ऑफ कॉस्टमध्ये तर तुम्हाला फक्त इथं दिलेल्या जॉईन नाव बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या सोशल लिंक्स आहेत यांनाही फॉलो करून घेतला तर तुम्हाला अशीच माहिती याच्यावर मिळत राहील. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी ही अशी माहिती तुम्हाला डेली मिळत राहील. जेव्हा पण या आपल्या चॅनलवर व्हिडिओज येतील तेव्हा तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये व्हिडिओ येऊन जाईल. तुम्ही ते व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्या भरतीच्या प्रोसेस बघू शकताय, भरू शकताय फॉर्म आणि त्याच्यामध्येच तुम्हाला पूर्ण अर्ज कसा करायचा ही सगळी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.